मी अनुसूया मातेचे एक भजन बोलते. सती अनसूया थोर भाग्य उजळले, सती अनसूया थोर भाग्य उजळले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. आश्रमासी आले देव भिक्षा मागताती, आश्रमासी आले देव भिक्षा मागताती, नग्न दिगंबर व्हावे ऐसे बोलताती, नग्न दिगंबर व्हावे ऐसे बोलताती. पतिव्रत मन तेव्हा खूप गोंधळले, पतिव्रत मन तेव्हा खूप गोंधळले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. स्मरणपतीचे केले आणि तीर्थ शिंपडले, स्मरणपतीचे केले आणि तीर्थ शिंपडले, आली खेळत रांगत लढीवाळ बाळे. सत्व हरावया गेले स्वतःची हरवले, सत्व हरावया गेले स्वतःची हरवले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. दुग्धपान देऊनिया तृप्त त्यांना केले, दुग्धपान देऊनिया तृप्त त्यांना केले, बाळा जो जो रे जो जो रे अनुसूया बोले, बाळा जो जो रे जो जो रे अनुसूया बोले. धन्य अनुसूया सती देव खेळविले, धन्य अनुसूया सती देव खेळविले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. सती अनुसूया थोर भाग्य उजळले, सती अनसूया थोर भाग्य उजळले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. धन्यवाद.